नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठी अन्नशांतवाडी येथील युवकाचा खून, घरातच आढळला मृतदेह. तर कवठी गावात पोलिसांकडून खुन्याचा तपास सुरू असून खुन्याचे कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात. काही संशयितांची चौकशी सुरू असल्याची सूत्रांची माहिती. कुडाळ तालुक्यातील कवठी अन्नशांतवाडी येथील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या संदीप उर्फ बाळा दामोदर कलरकर वय बावन्न या युवकाचा राहत्या घरातच खून करण्यात आला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी विनोद कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांची टीम रवाना झाली आहे. गावात पोलिसांकडून खुन्याचा तपास सुरू असून खुन्याचे कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी पाच ते सहा वाजता सुमारास घडली असल्याचे पोलिसांनी सांगितले. कुडाळ तालुक्यातील कवडी अन्नशांतवाडी ही अतिदुर्गम भागात असलेली वाडी आहे. दहा ते बारा घर असलेली ही छोटीशी वाडी असून या वाडीत संदीप कलरकर आपल्या आई वडिलांसोबत राहत होता. अलीकडे वडिलांचे निधन झाल्यानंतर त्याच्या आईला अपंगत्वाचा झटका आल्यामुळे वडिलांचे दिवस कार्य आटोपल्यानंतर मयत संदीप कलरकर यांच्या छोट्या भावाने आपल्या आईला उपचारासाठी मुंबईला नेले होते. त्यामुळे मयत संदीप कलरकर एकटाच घरी राहत होता. त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी स्वरूपाची होती. त्याच्या कुटुंबातील सदस्यांना सुद्धा त्रास होत होता. दरम्यान शुक्रवारी संदीप कलरकरचा खून झाल्याचा फोन निवती व कुडाळ पोलिसांना गेला. त्या माहितीच्या आधारे निवती व कुडाळ पोलिसांनी तत्काळ कवठी येथील अन्नशांतवाडी येथे धाव घेतली. तत्पूर्वी संदीप कलरकर याचा मुंबई येथे नोकरीनिमित्त राहत असलेला भाऊ संतोष कलरकर आपल्या आईचे आधार कार्ड घेऊन जाण्यासाठी आपल्या पुतण्यासोबत घरी आला. घरी येताच त्याला हा झालेला प्रकार निदर्शनास आला. त्याच दरम्यान पोलिसांची टीमही मयत संदीप कलरकर याच्या घरी दाखल झाली. घरातील समोरच्या वराड्यात रक्तबंबाळ अवस्थेत संदीप कलरकरचा देह पडला होता. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. तसेच घटनास्थळी दुर्गंधी सुटली होती. पोलिसांनी प्राथमिक तपासणी सुरू केली असून हा खून असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान खुनाचा अद्याप तपास लागला नाही, तरी लवकरच त्या खुन्यापर्यंत आम्ही पोहोचू असे उपविभागीय पोलीस अधिकारी कांबळे यांनी सांगितले. मयत संदीप कलरकर याच्या पश्चात आई, भाऊ व पुतण्या असा परिवार आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.